शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी सोमवारी नगरमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी युतीच्या जिल्ह्यातील नेते, पदाधिकारी उपस्थित होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी सोमवारी नगरमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यानिमित्त शिवसेनेने शहरातून भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शनही केलंय. अर्ज दाखल करताना खासदार लोखंडे यांच्या समवेत विधानसभेचे उपाध्यक्ष विजय औटी, पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार नरेंद्र दराडे, आमदार स्नेहलता कोल्हे, शिवसेना उपनेते अनिल राठोड, आमदार बाळासाहेब मुरकुटे आदींसह युतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. दोन हजार पाचच्या कायद्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये अनेक वर्षे पाण्याचा तुटवडा नव्हता, परंतु दोन हजार पाचच्या कायद्यामुळे जायकवाडीला पाणी गेलं आणि ते पाणी गेल्यामुळे काही गावामध्ये टेलपर्यंत पाणी येत नाही आणि काही गावामध्ये पाण्याचे उद्भवच कमी आहे. म्हणून गार माथ्याचं पाणी अडून ह्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये साठ टी एम सी पाणी अडवण्याचा पहिला माझा मुद्दा आहे. तो जर मुद्दा झाला आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि ह्या ठिकाणी जायकवाडीला पण पाणी देता येईल आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पण शेतकऱ्याला वंचित राहिले शेतकऱ्याला पाणी मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या मतदारसंघामध्ये लढवत असताना केंद्राने जो दीडपट शेतकऱ्यांना भाव द्यायचा निर्णय केला, त्या ठिकाणी माझ्या कृषी प्रोड्युसर कंपन्या आठ आहेत. त्या आठ कृषी प्रोड्युसर कंपन्या ज्यावेळेस देशाचे कृषी धोरण जाहीर होईल, भाव जाहीर होतील, त्याच वेळेस खरेदी केंद्र चालवून शेतकऱ्याला हमी भाव देण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहणार. म्हणून त्यातले साठ वर्षे काँग्रेसनीच राज्य केलं होतं, आम्हाला सा पावणे पाच वर्ष झालं आणि ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये आमचा साठ वर्षाचा हिसाब बघितला जातो. आम्ही साडेचार वर्षात शेतकऱ्यांसाठी असेल, या ठिकाणी घरकुलं असेल, उज्ज्वला असेल, या ठिकाणी ज्या घ ज्यांच्या घरात लाईट नाही लाईट देण्याची भूमिका असेल, या ठिकाणी शेतकरी पीक विमा असेल, अनेक कामं ह्या ठिकाणी मोदी सरकारने केलेत. आणि मोदी सरकारने केल्यामुळे देशामध्ये जे वातावरण आहे जे स्व देश स्वाभिमानीचं पूर्ण देशामध्ये वाढलेलं आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक वर्षे वंचित राहिलेले का निलवण्याचं काम असेल, कृषी प्रोड्युसर कंपनी असेल, Sai Khemanand medical facilities centre असेल, स्किल डेव्हलपमेंट संत रोहिदास स्किल डेव्हलपमेंट असेल, अनेक योजना, नॅशनल हायवे असेल किंवा नाशिक पुणे रोड रेल्वे असेल, अनेक नॅशनल कामं, नॅशनलाइज कामं ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चालू आहेत आणि प्रत्येक गावामध्ये काम कर. माझं संपर्काच्या संदर्भात काही नाही, काय काँग्रेसवाले ज्यांनी मला मतं दिले नाही त्यांच्या पोटात दुखतंय जास्त. आणि लोकांची भूमिका आहे की चांगला माणूस आहे आणि साईबाबांना साईबाबांचा भक्त आहे, मी साईबाबांचा सेवक आहे की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मी एकमेव खासदार आहे ज्यांनी पाच पाच कोटी रुपये निधी गु- निवडणूक फंड देतो म्हणून बोलले तरी मी नाकारला. ही बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचे विचार आहे आणि ते विचार मी सर्वसाधारण लोकांमध्ये आणि देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तेच मी काम या ठिकाणी करू इच्छितो. सन्माननीय या ठिकाणी या सुजय विखेंची भेट झाली त्यावेळेस मी देखील उद्धव साहेबांनी मला बोलावण्यात आलं होतं. जसं शिवसेना इथे शिवसेना विखे बी जे पीला मदत करणार आहे इकडं दक्षिणेकडे, तसंच उत्तरेकडे विखे पाटील हे शिवसेनेला खासदार म्हणून मला मदत करणार.
केंद्रात पुन्हा एकदा मोदी सरकार आणण्यासाठी जनता शिर्डीकडून लोखंडे यांनाच विजयी करतील असा विश्वास युतीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.